Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
नांदेडमध्ये आजच्या पंतप्रधान साहेबांच्या मीटिंगला जाणाऱ्या सर्व नागरिकांसाठी एक सूचना आहे. येणाऱ्या सभेकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांना पूर्णपणे मोकळीक देण्यात आलेली आहे. जी प्रेस नोट आहे त्या प्रेस नोटमध्ये जे आम्ही सांगितलेलं आहे की 4 वाजेपर्यंत बंद राहतील ते रस्ते हे नागरिकांच्या सोयीसाठीच हेवी व्हेकल्स डायव्हर्टसाठी दिलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी कुठलाही मनामध्ये किंतु न बाळगता सभेकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवरती आपण कुठेही आपली अडवणूक होणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे. VIPंच्या आगमनाच्या वेळेला काही काळ काही रस्ते बंद राहणार आहेत, परंतु ते त्यामुळे सर्व नागरिकांना असं आवाहन करण्यात येत आहे की संध्याकाळी 5:30च्या आत आपण सभास्थळी पोहोचावं, ज्यामुळे आपली अडवणूक होणार नाही आणि VIPंची सिक्युरिटीसुद्धा चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.